नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत पाहत आलोय की मोदी सरकारकडनं असे अनेक निर्णय घेतले गेले ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांवरती अन्याय अत्याचार होत होता. परंतु हे संपूर्ण निर्णय घेत असताना देखील कोर्ट जे अत्यंत शांततेची भूमिका घेत होतं, त्यामुळे न्यायपालिकेहून देखील या ठिकाणी असणाऱ्या लोकांचा जो विश्वास होता तो उडून जाताना दिसत होता. नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये ज्या अनेक असे निर्णय घेण्यात आले ज्यामध्ये आरक्षण असेल किंवा इतर काही गोष्टी असतील ज्यांना रद्द करण्यासाठी रचण्यात येणारे डाव असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, भरपूर सारे निर्णय घेण्यात आले. आणि त्यांचं स्पष्टपणे मत होतं की जर आपलं विधानसभेत बहुमत आहे तर मग आपल्याला कोण रोखू शकतं किंवा लोकसभेत आपलं बहुमत आहे तर आपल्याला कोण रोखणार. परंतु आता सुप्रीम कोर्टाने चांगलाच मोठा दणका त्यांना दिला आहे, कारण इथून पुढे त्यांना कुठल्या प्रकारचा कायदा वगैरे मंजूर करायचा असेल तर त्यामध्ये जे आहे सुप्रीम कोर्ट लक्ष देणार आहे. आणि ही गोष्ट कोणी दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीने नव्हे तर सुप्रीम कोर्टाचे जज असलेले उज्ज्वल भुयान यांनी केलेली आहे. एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना ते म्हणाले की इथून पुढे कुठलाही जर निर्णय घ्यायचा असेल किंवा कुठलाही कायदा बनवायचा असेल तर त्यासाठी सुप्रीम कोर्ट त्यामध्ये लक्ष घालणार आहे आणि कायदा बनवित असताना जर सुप्रीम कोर्ट त्यामध्ये लक्ष घालणार असेल तर हे काही चुकीचं नाहीये, अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केले. त्यामुळे आता या गोष्टीकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.